श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पहिल्या श्रावणी सोमवारी घरच्या घरी करा महादेवांची अशी पूजा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणी सोमवारची नियमासह संपूर्ण माहिती सांगणार आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला पहिला श्रावणी सोमवार आला आहे. आता यामध्ये मी तुम्हाला ज्याची शिवमुठी व्रत असेल त्यांनी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर शिवमुठ म्हणजेच नेमकं कोणतं धान्य व्हावं, ते कशा पद्धतीने वाहिलं जातं आणि ज्याचे शिवमुठीचं व्रत नाही त्यांनी सुद्धा शिवलिंगांची पूजा नेमकी कशा पद्धतीने केली पाहिजे आणि आपण सर्व श्रावणी सोमवारचा उपवास करतो तर तो उपवास नेमका कसा केला जातो, तो कधी सोडायचा, काय खायचं, त्याचबरोबर दिवसभरात आपण कोणते कोणते मंत्र स्तोत्र म्हटले पाहिजे. अजून सांगायचं झालं तर शिवमुठ वाहतानाचा मंत्र कोणता आहे, केस धुवावे का किंवा मासिक पाळी गरोदर महिला यांनी पूजा कशी करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो प्रश्न तुम्ही सगळ्यात जास्त विचारता की घरी आपण पूजा मांडलेली असेल तर ती पूजा उचलायची कशी, त्यातल्या साहित्याचं करायचं काय, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, पहिल्या श्रावणी सोमवारी सकाळी आपल्याला लवकर उठून आपली स्वच्छतेची कामे असतील, आंघोळ वगैरे असेल तर ते सगळं आटपून घ्यायचं आहे. श्रावणी सोमवारची ही पूजा तुम्ही नेहमीप्रमाणे देवपूजा करतात त्यावेळेला सुद्धा करू शकता आणि पहाटे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला दिवसभरात पूजा करणे शक्य होणार नसेल तर तुम्ही दिवसभर फक्त उपवास करा आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही ही पूजा करा. त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. आता यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणीही करू शकता. तर पूजेसाठी इथे साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण शिवलिंगाची पूजा करतोय तर शिवलिंग लागणार आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल त्यांनी तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग केलं तरी सुद्धा चालतं किंवा मग तुम्हाला अशाच पद्धतीने मंदिरात जाऊन सुद्धा पूजा करता येईल. शिवपूजेसाठी आपल्याला बेलपत्र, शमीची पानं, पांढरी फुलं, धोत्रेची फळं, धोत्रेचं फूल, बेलाचं फळ अशा पद्धतीचं साहित्य लागतं. आणि सगळं साहित्य पाहिजे असं काही नाही, जे साहित्य तुम्हाला मिळेल शिवपूजेसाठी ते वापरून सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल, कुणाबद्दल तिरस्कार नसेल तर आपण केलेली साधी सुधी पूजा सुद्धा महादेव नक्कीच मान्य करतात. महादेवांना साभोळे सांब असं म्हटलं जातं आणि त्यामुळे आपण त्यांची पूजा एकदम साध्या पद्धतीने नक्कीच करू शकतो. फक्त पूजा करताना आपल्याला चुका करणे हे मात्र टाळायचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
त्याला चंदनाचा गंध किंवा मग हळदी कुंकू लावायचं, नमस्कार करायचं. तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा नसेल तर तेलाचा लावा, पण वात मात्र दुहेरी लावा. कारण आता आपण जर फुलवात लावायला गेलो तर मग सिंगल वात तर पूजेमध्ये चालत नाही. मग फुलवात लावायला गेलो तर ती पटकन जळून जाते आणि आपली पूजा होईपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा काही वेळ दिवा तेवत ठेवायचा आहे. आणि त्यामुळे मग तुम्ही दुहेरी मातीचा तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा लावा. त्यानंतर तुम्हाला शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही मग त्यांनी पहिल्या श्रावणी सोमवारी ते आणून त्याची स्थापना केली आणि त्यानंतर पूजा केली तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंगसुद्धा बनवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते पुन्हा पाण्यामध्ये विसर्जित करून देऊ शकता. म्हणजे असं प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्हाला मातीचं शिवलिंग नव्याने तयार करायचं असतं. विसर्जित कसं करायचं ते मी पुढे पाहूयात. आता जर तुमचं श्रावणी सोमवारचं व्रत करायचं किंवा शिवमुठीचं व्रत करायचं पहिलंच वर्ष असेल तर तुम्ही संकल्प अवश्य करा, कारण संकल्पाशिवाय व्रत सिद्धी जात नाही किंवा आपण हाती घेतलेलं कार्य तळीच जात नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे मग आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर तळ हातावर पाणी घ्यायचं, थोडीशी खोलगट जागा करायची जेणेकरून ते पाणी टिकून राहतं आणि मग एखादं फूल, थोडेसे अक्षदा आणि मनातल्या मनात तुम्ही तुमचं नाव सांगायचं, व्रत करण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे किंवा तुमची कोणती इच्छा महादेवांनी पूर्ण करावी म्हणून तुम्ही हे व्रत करत आहात तेही सांगायचं आणि त्यानंतर तुम्हाला ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. पुन्हा तीनदा तुमच्या तळ हातावर पाणी घ्यायचं, तेव्हा म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः आणि त्यानंतर ते पाणी पुन्हा ताटामध्ये आपल्याला सोडून द्यायचं असतं. पुन्हा तुमच्या तळहातावर दोनदा पाणी घ्यायचं आणि ते तुम्ही पिऊन घ्यायचं आहे आणि त्याला म्हणतात आचमन करणे. तर त्यावेळेस तुम्हाला ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पुढच्या पूजेला सुरुवात करायची. यानंतर तुम्हाला महत्त्वाचं काम हे करायचं आहे की तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही महादेवांना रुद्राभिषेक करायला किंवा पंचामृताचा अभिषेक करायला सुरुवात करू शकता. महादेवांना वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक केला जातो, पण सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी सुरुवात करायची असते ती पाण्याच्या अभिषेकाने करायची असते. तर जेव्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करता तेव्हा तुम्ही तांब्याचं किंवा पितळचं पात्र घेतलं तरी सुद्धा चालतं. मात्र जेव्हा तुम्ही पंचामृत आणि दुधाने किंवा दह्याने अभिषेक करता त्यावेळेस तांब्याचं किंवा पितळचं भांडं घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण तीर्थसुद्धा देतात. म्हणजे आपण महादेवांचा त्या शिवलिंगावर ज्या ज्या पदार्थाने अभिषेक करतो, समजा दह्याने केला, दुधाने केला, पाण्याने केला किंवा पंचामृताने सुद्धा केला तर ते अभिषेकाचं पाणी तीर्थ म्हणून घरातल्या लहान मुलांना किंवा स्वतःसाठी किंवा आजारी व्यक्तीसाठी देतात. पण तुम्ही जर पिंडीखाली अभिषेक करताना पितळची प्लेट, ताट काहीतरी वापरलं असेल तर मग ते पंचामृताचे जे तीर्थ आहे ते तुम्ही अजिबात घर घरातल्यांना देऊ नका. फक्त पाण्याने अभिषेक कराल त्याचं तीर्थ तुम्हाला द्यायचं असतं.
मग खाली पितळचं किंवा तांब्याचं ताट असल्यास हरकत नाही. तर याचं मुख्य कारण काय आहे की जेव्हा आपण पंचामृताने किंवा दूध दह्याने अभिषेक करतो आणि खाली जसं तांब्याचं किंवा पितळचं ताट असेल तर त्या आंबट पदार्थाची पितळेबरोबर किंवा तांब्याबरोबर रिॲक्शन होते, म्हणजे रासायनिक अभिक्रिया होते आणि थोडेसे विषारी पदार्थ त्यामध्ये तयार होतात. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ते हानिकारक असल्यामुळे आपण ते तीर्थ म्हणून पिऊ शकत नाही. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करायला करायचा असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे आपल्याला शिवलिंगावर वाहण्यासाठी म्हणजे अभिषेक करण्यासाठी गाईचं कच्चं दूध म्हणजे न उकळलेलं दूध लागतं. आपल्या घरामध्ये आपण गाईचं दूध घेऊ घेत असू पण ते तुम्ही उकळून घेतलेलं असेल, त्यानंतर थंड करायला ठेवलेलं असेल तरी पण ते चालणार नाही किंवा पॅकेटचे दूध सुद्धा अभिषेकासाठी चालत नाही. त्यामुळे दुधाचा अभिषेक करण्यापेक्षा फक्त दह्याचा अभिषेक करू शकता किंवा मग पाण्याचा अभिषेक केला तर सगळ्यात उत्तम, तो सुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहे. किंवा मग तुम्हाला काही सुगंधी द्रव्यांचा अभिषेक करायचा असेल तर तुम्ही देवपूजेच्या या पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकू शकता किंवा एखादी कापूरवडी एकदम बारीक करून टाकली तर तरी सुद्धा खूप सुगंध देते आणि त्या पाण्याला अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही महादेवांना अभिषेक करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही अभिषेक करता तर तो मुक्याने करू नका. तुमच्या मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र असू द्या. शिवलिंगाला अभिषेक करून पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर शिवलिंग हे स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चंदनाचा गंध शिवलिंगावर आपल्याला पांढरा चंदन लावू शकतो, पिवळं चंदन लावू शकतो, पांढरा भस्म सुद्धा लावू शकतो. फक्त हळदी कुंकू जे आहे ते स्त्री तत्वाचं प्रतीक मानलं जातं किंवा आपण देवांना ते वापरतो म्हणून इथे महादेवांना आपल्याला हळदी कुंकू वापरता येत नाही. गंध म्हणून आपण महादेवांचे जे काही स्थान आहे ते स्मशानात आहे आणि त्यांना वैराग्य म्हणून गोसाव्यांचा अवतार धारण केला होता, त्यामुळे आपल्याला त्यांना हळदी कुंकू लावायचं नाहीये. तसेच तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा पांढरा धागा सुद्धा त्यांना वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. बेलाचं पान व्हायचं असेल तर ते आपल्याला पालते करून व्हायचं असतं. जेव्हा तुम्ही बेलाचं झाड पाहिलेलं असेल तर त्याला पानं कशी येतात तर त्या पानांचा जो वरचा भाग असतो तर तो शिवलिंगाला टेकला पाहिजे. अशा पद्धतीने म्हणजे शिवलिंगावर बेलपत्र आपल्याला पालतं करून व्हायचं असतं. तुम्ही विषम संख्येमध्ये किंवा मग समसंख्येमध्ये सांगायचं झालं तर जास्तीत जास्त एकशे आठ बेलपत्र महादेवांच्या या शिवलिंगावर नक्कीच वाहू शकता. आता ज्यांच्या शिवमुठीचं व्रत नाहीये त्यांनी फक्त पांढरं फूल, बेलपत्र, त्यानंतर शिवलिंगावर गळती ठेवून दिली आणि नमस्कार केला तरी सुद्धा चालतं. आणि त्यानंतर वै नैवेद्य ठेवून महादेवांचा एखादा मंत्र म्हणायचा, ओम नमः शिवाय किंवा महादेवांची लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती म्हणायची. तुम्ही नंतर तुमच्या कामाला लागू शकता. म्हणजे अशा पद्धतीने एकदम साधी सोपी पूजा करू शकता.
पण ज्यांच्या शिवमुठीचं व्रत आहे त्यांनी सुद्धा सेम सुरुवातीची पूजा आहे तशीच करायची. फक्त तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहे, कारण पहिल्या सोमवारी शिवमुठ म्हणून तांदूळ जे धान्य आहे आणि तांदूळ म्हणजे एक चंद्राशी संबंधित वस्तू आपण तिला म्हणू शकतो की पांढऱ्या रंगाचे तांदूळ आपल्या कुंडलीतला चंद्रग्रह मजबूत करतात. आपल्या कुंडलीमध्ये चंद्रग्रह कमकुवत झालेला असेल किंवा क्षीण झालेला असेल तर तो मजबूत बनवण्याचं काम करतात. आणि महादेवांना तांदूळ हे धान्य सुद्धा खूप प्रिय आहे. आणि आपण शिवमूठ वाहतो तर त्याचं कारण म्हणजे आपण आपल्याकडे जे काही मुठभर का होईना दान करण्याची पात्रता किंवा आपली एक चांगली सवय आपल्याजवळ असली पाहिजे. फक्त एकटं एकटं आपण खायला नको, वाटून आपण खाल्लं तर समोरच्याचंही पोट भरतं आणि आपलंही भरतं. म्हणून हे मुठभर धान्य आपल्याला शिवपिंडीवर व्हायचं असतं. आणि शिवा शिवा महादेवा दिरा जावांची नंदांची त्याचबरोबर सासू सासऱ्यांची नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून आपल्याला ती शिवमूठ जी आहे ती शिवलिंगावर व्हायची असते. अगदी हळूहळू करून ती धान्य आपल्याला शिवपिंडीवर सोडत जायचं असतं. बरेच जण काय करतात की एक मुठभर धान्य घेतात पण ते थोडं थोडं करून म्हणजे पाच वेळा करून वाहतात, तसंही करणं योग्य आहे. धान्य जे तिजीच्या नावाचं सगळं आहे, शिवमूठ म्हणजे काय, मुठभर धान्य घ्यायचं, तुम्हाला ते पाच वेळा करून व्हायचं असेल तर मग थोडं थोडं धान्य तुमच्या उजव्या हाताच्या मुठीत घ्या आणि ते हळूहळू करून शिवपिंडीवर व्हा. आणि तुम्हाला एकदम व्हायचं असेल तर सगळं धान्य तुम्ही मुठभर तुमच्या उजव्या हातात घ्या आणि त्याची मूठ करून हळूहळू ती शिवलिंगावर व्हायची. त्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या साध्या सोप्या मंत्राचा जप करू शकता. आता बऱ्याच जणांचं काय होतं की म्हणजे वाचता येत नाही किंवा मग संस्कृत मंत्र व्यवस्थित म्हणता येत नाही, तर मग एवढं सगळं टेन्शन घेण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, साधा सोपा आपला जो मंत्र आहे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय तो मनात म्हणत राहायचा. आणि काही ठिकाणी शिवमुठीचे जे धान्य आहे ते कोरडेच वाहिले जाते, म्हणजे आपण आपल्या हातामध्ये ते धान्य घेतलं की त्याची मूठ करून ती शिवलिंगावर व्हायची. काही ठिकाणी अशी पद्धत आहे शिवलिंगावर वाहण्यासाठी आपण जे धान्य घेतो त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ते ओलसर केलेलं धान्य मग हळूहळू करून आपण शिवलिंगावर वाहू शकतो. यानंतर संपूर्ण पूजेला धूप दीपाने ओवाळायचं. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर किंवा दही भात फळांचा नैवेद्य सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर पाणी ठेवायला अजिबात विसरायचं नाही. आणि सगळ्यात शेवटी घंटीचा नाद करायचा. तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा बघितलं असेल महादेवांच्या मोठमोठ्या घंट्या वाजवल्या जातात किंवा मोठमोठे टाळ असतात ते वाजवले जातात. या घंटेच्या आवाजाने काय होतं, आपल्या आजूबाजूला ज्या काही वाईट लहरी असतात, नकारात्मक शक्ती असतात त्या दूर आपल्यापासून निघून जातात आणि आपल्या सभोवताली एक मंगलमय किंवा सकारात्मक वातावरण महादेवांच्या कृपेने तयार होतं. यानंतर कापूर आरती लावायची आणि कापूर आरती करताना म्हणजेच कापूर आरती लावली की तुम्ही प्रथम गणपती बाप्पांची आरती, नंतर महादेवांची लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा ही आरती करायची असते. सगळ्यांनी ती आरती द्यायची. कापूर सुद्धा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर करतो. श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासूनच तुम्ही शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचं पारायण सुद्धा करू शकता.
तुम्हाला पूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथामधला अकरावा अध्याय आहे ज्यामध्ये रुद्राक्षाचे महत्त्व समजावून सांगितलेलं आहे, तर तो अकरावा अध्याय तुम्ही प्रत्येक सोमवारी वाचला तरीसुद्धा चालेल. ज्यांना जास्तीत जास्त जमत नसेल तर त्यांनी काय करायचं की आपले जे रुद्राक्षाची माळा असते ती घ्यायची आणि तिच्यावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र सतत जप करायचा. म्हणजे तुम्ही अशा अकरा माळीसुद्धा जप करू शकता किंवा एक माळ ज्याच्यामध्ये तुमच्याकडून एकशे आठ वेळा तो मंत्र जप करून होईल तो केला तरीसुद्धा चालतो. ज्यांच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर त्यांनी दोन्ही हात जोडायचे आणि महादेवांकडे पाहत किंवा डोळे बंद करून महादेवांचं रूप आपल्या डोळ्यासमोर आणून त्या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालतं. अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण श्रावणातल्या सोमवारी नक्कीच करू शकतो. श्रावणातल्या पहिल्या सोमवारचा विषय आपला सध्या चालू आहे. तर पहिल्या श्रावणी सोमवारी तुम्ही आपल्या देवघरामध्ये जी पार्वतीरूपी देवी अन्नपूर्णा आहे तिला ओटीचं साहित्य किंवा मग आपलं जे शृंगाराचं साहित्य आपण ज्याला म्हणतो तर ते सुद्धा आपण अर्पण करू शकता. बघा, जर तुम्ही मा मातीचं शिवलिंग किंवा वाळूचं शिवलिंग बनवलं असेल तर ते कसे विसर्जित करावं? तुम्ही मातीचं शिवलिंग बनवलं तर मग काय करायचं, ते अलगद उचलून नंतर एखाद्या भांड्यात ठेवायचं. म्हणजे त्या भांड्यात तुम्ही थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये ते शिवलिंग ठेवलं तर आपोआप थोड्या वेळाने ते संपूर्ण माती म्हणजे मातीचं ते पाणी होऊन जातं आणि माती मिश्रित ते पाणी तयार होतं. मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालून देऊ शकता. वाळूचं पण तसंच आहे, एकदम बारीक अशी रेती घ्यायची, वाळू घ्यायची आणि ती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवायची आणि त्यानंतर तुम्ही तिचं शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची आणि पुन्हा जेव्हा तुम्हाला विसर्जित करायचं आहे ना ते तेव्हा मग एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते वाळूचं शिवलिंग आहे ना ते तुम्ही एकत्रित करायचं आणि ते वाळू त्या पाण्यात टाकायची आणि नंतर तुम्ही ती वाळू जी आहे ती एखाद्या कागदावर वाळायला ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पुन्हा ती वाळू शिवलिंग बनवण्यासाठी कामात येईल. अशा पद्धतीने मग त्या ज्याच्याकडे शिवलिंग नाही त्यांच्यासाठी हा पर्याय अगदी उपयुक्त ठरू शकतो. पहिल्या श्रावणी सोमवारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा देवघराच्या आसपास कुठेतरी भिंतीवर नाग नरसोबा आवर्जून चिकटवायचा आहे, कारण पहिल्या श्रावणी सोमवारनंतर दुसऱ्याच दिवशी नागपंचमी आहे, त्यामुळे आपल्याला त्या नाग नरसोबाच्या चित्रावरची पूजा करायची असते. श्रावण महिन्यात मग पुढे नागपंचमी, जीवितीची पूजा, त्याचबरोबर गुरुवार म्हटलं की नरसिंहांची पूजा, बुध बृहस्पतींची पूजा अशी बरीचशी व्रत श्रावणामध्ये असतात. तर त्या नाग नरसोबांच्या कागदावर किंवा फोटोवर या सगळ्या देवी देवतांची चित्र असतात आणि त्यामुळे आठवणीने श्रावणाच्या पहिल्याच दिवशी आपण देवघरामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या भिंतीवर म्हणा नाग नरसोबांचं आवश्यक फोटो चिकटवावा, म्हणजेच कागद चिकटवावा. आपल्याला तो श्रावण अमावस्येपर्यंत म्हणजेच पोळ्यापर्यंत ठेवायचा असतो, जेणेकरून श्रावणाच्या संपूर्ण महिन्याभरात जी काही व्रत वैकल्य होतात आणि वेळोवेळी म्हणजे ज्या देवी देवतांची चित्र त्यावर आहेत त्यानुसार आपण त्या त्या वाराला किंवा त्या त्या दिवशी त्यांची पूजाही करू शकतो.
तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची अनामिक भीती वाटत असेल, हुरहुर लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप जास्त आजारपण हे वाढलेलं असेल, एखादी व्यक्ती जर खूप जास्त आजारी असेल तर मग तुम्ही या दिवशी म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महामृत्युंजय मंत्र ऐकू शकता किंवा तो तुम्ही स्वतः सुद्धा म्हणू शकता. एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. तुम्हाला जी काही भीती वाटते, उदासीनता तुमच्या जीवनामध्ये असते तर ती कुठल्या कुठे पळून जाते, इतका हा पॉवरफुल मंत्र आहे. आता श्रावणी सोमवारचा जो काही उपवास आहे तर तो आपल्याला दिवसभर करायचा असतो आणि संध्याकाळी प्रदोष काळात एकदा पूजा करून महादेवांना नैवेद्य दाखवून मग आपण तो उपवास सोडू शकतो. उपवासामध्ये तुम्हाला बिना मिठाचे पदार्थ खायचे असतात आणि जर तुम्ही मिठाचे पदार्थ खाणार असाल तर आपलं जे सैंधव मीठ असतं ना तर त्याचा वापर करावा. काही ठिकाणी म्हणजे खारट सुद्धा पदार्थ खाल्ले जातात, तर तुम्ही उपवासाचे जे मीठ आहे ते बाजूला वेगळे काढून ठेवा. रोजच्या स्वयंपाकाच्या डब्यात ठेवू नका. म्हणजे प्रत्येक भागामध्ये या उपवासाची पद्धत वेगवेगळी आहे, पण सोमवार जे आहे ते अळणी पदार्थ खाऊन किंवा गोड पदार्थ खाऊन करावा असं सांगितलं जातं. तुम्ही फलाहार घेऊन सुद्धा हा उपवास करू शकता. संध्याकाळी जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा असतो तर काही भागामध्ये सोमवार सोडताना कारलं खाल्लं जातं, मेथीची भाजी खाल्ली जाते आणि त्यानंतर बाकीचे अन्नपदार्थ खाल्ले जातात किंवा बऱ्याच ठिकाणी पहिला घास हा मुळा खाऊनच उपवास सोडावा असं म्हटलं जातं. पण माझ्या मते चातुर्मासात बरेच जण मुळा खात नाहीत, मग तुम्ही उपवास सोडायला दहीभात सुद्धा खाऊ शकता. महादेवांना संध्याकाळी तुम्ही पूजेमध्ये दहीभाताचा नैवेद्य दाखवा. काही दहीभात तुम्ही खाण्यासाठी ठेवा, जेणेकरून दिवसभर तुम्हाला जो काही तुमच्या पोटातला अग्नी उसळलेला असतो उपवास करून तर तो शांत होण्यास मदत होते. तुम्हाला अजून काही अन्नपदार्थ खायचे असतील तर तेही तुम्ही खाऊ शकता, पण उपवास सोडायला शक्यतो खूप ताटभर खाऊ नये असं म्हटलं जातं. म्हणजे अगदी अल्पाहार घ्यायचा आणि त्यानंतर आपण आपला आराम हा करू शकतो. तसेच उपवास सोडताना कांदा लसूण घालून हा उपवास म्हणजेच तो स्वयंपाक बनवू नका उपवासाचा. वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची आणि नंतर पुन्हा महत्त्वाचा प्रश्न असा होता, पूजा कशी काढायची किंवा मग आपण जे काही साहित्य शिवलिंगावर वाहिलेलं असतं त्याचं विसर्जन कसं करायचं. तर पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच मंगळवारी आंघोळ वगैरे करायची. त्यानंतर जिथे पूजा मांडली होती तर तिथे दिवा वगैरे लावून घ्यायचा. शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून मग शिवलिंगाला स्नान वगैरे घालून देवाऱ्यामध्ये पुन्हा स्थापित करून घ्यायचं असतं. जर मातीचं वाळूचं असेल तर ते विसर्जित कसं करायचं हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे सर्व तुम्हाला आंघोळीनंतर करायचं आहे आणि हे साहित्य आपण शिवलिंगावर अर्पण केलेलं होतं. तर धान त्यामध्ये धान्य असेल किंवा तुमची गळती वगैरे काही ठेवलेलं नसेल तर धान्य अर्थात कोरडं असेल, त्यामुळे मग ते तुम्ही पक्ष्यांना घालून देऊ शकता, जेणेकरून मुक्या जीवांना तुमच्याकडून एक प्रकारचं अन्नदान होईल. बाकी पानं असतील, फुलं असतील तर ती तुम्ही त्या पाण्यासह म्हणजे गळती ठेवलेलं असेल तर पाणी पण साचलेलं असतं, मग त्या पाण्यासह वगैरे तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ओतून द्या, जेणेकरून त्या फुलांचा आता पावसाळ्यामध्ये खत होऊन जातं. नाहीतर मग तुमच्या आसपास कुठे निर्माल्य कलश असेल तिथे जाऊन खास पूजेचे साहित्य आपण टाकू शकतो, अशा ठिकाणी ते सामान विसर्जित करा.
नैवेद्य असेल तर तोही तुम्ही मुक्या प्राण्यांना किंवा गाईला वगैरे देऊ शकता, कारण आपण घरामध्ये तो खाऊ शकत नाही. आणि बेलाची पानं शिळी असली तरी आपण त्याचा पुन्हा पुन्हा वापर करू शकतो. त्यामुळे मग बेलाचं पानं तुम्ही पुन्हा शिवलिंगावर वाहिली धुवून वगैरे वाहू शकता. मग ती तशीच वाहून द्या. जोपर्यंत बेलाच्या पानाचे तुकडे पडत नाही तोपर्यंत आपल्याला बेलाची पानं पुन्हा पुन्हा वापरता येतात. अशा पद्धतीने आपल्याला हे श्रावणी सोमवारचे व्रत करायचं असतं. यामध्ये लक्षात ठेवून तुम्हाला नागनरसोबा आणायचा आहे हेही लक्षात ठेवा, कारण की आपण श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तो आपल्या घरामध्ये लावला की त्यानंतर पोळ्यापर्यंत ते चित्र आपल्याला आपल्या घरामध्येच ठेवायचं असतं आणि पोळ्यानंतर तो नागनरसोबा आपल्या घरामध्ये अजिबात ठेवायचा नाही. आपल्याला लहान मुलांना सुद्धा तो पाहून द्यायचा नाही असा नियम आहे. तर मग आठवणीने नागनरसोबा आणा. जर मिळत नसेल तर इंटरनेटवरून फोटो डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि मग तो तुम्ही तुमच्या घरात आवर्जून लावा. गर्भवती महिलांनी महादेवाच्या मंदिरात जाऊ नये असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्य तुम्ही श्रावणी सोमवार किंवा श्रावण महिना किंवा इतर वेळी जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुमची डिलिव्हरी होईपर्यंत महादेवाच्या मंदिरात जाऊ नका आणि शिवलिंगाचं दर्शन देखील घेऊ नका. कारण असं म्हटलं जातं महादेवाच्या मंदिरामध्ये जो नाग असतो त्याची सावली आपल्या गर्भावर पडून देऊ नये, कारण त्याच्या कुंडलीमध्ये कालसर्प लागतो. पण जर घरी मात्र तुम्ही सातव्या महिन्यापर्यंत म्हणजे सातवा महिना लागेपर्यंत सहा महिने पूर्ण होऊन सातवा महिना लागेपर्यंत शिवलिंगाची पूजाही करू शकता. तुम्ही शिवमूठ सुद्धा अर्पण करू शकता. पण तुम्हाला सातवा महिना सुरू झालेला असेल तर मात्र तुम्ही देवपूजा हे ग्रंथ पारायण वगैरे शिवमूठ अर्पण करणे या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. फक्त तुम्ही मोबाईलवर सेवा वगैरे ऐकू शकता. बघा, पहिल्या सोमवारी तांदूळ शिवमूठ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ शिवमूठ आहे, तिसऱ्या सोमवारी मूग शिवमूठ आहे आणि चौथ्या सोमवारी जव शिवमूठ आहे. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिल्या श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलैला, दुसरा चार ऑगस्टला, तिसरा अकरा ऑगस्टला आणि चौथा अठरा ऑगस्टला श्रावणी सोमवार आहे. आता शेवटचा प्रश्न, श्रावण सोमवारी केस धुवावे का? बघा, मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे तीन वार महिलांनी डोक्यावर स्नान करण्यासाठी, केस धुण्यासाठी, न्हाण्यासाठी योग्य मानले जातात. ज्या महिलांना धाकटा भाऊ आहे त्यांनी शक्यतो बुधवारी केस धुणे टाळायचं आहे. यामुळे तुमच्या भावावर कर्जबाजारीपणा जो आहे तो वाढू शकतो, त्यावरचं कर्ज वाढू शकतं, म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या. श्रावणातल्या श्रावणी सोमवारी जर महिलांनी केस धुतले तर आपल्या घरावर आर्थिक भार वाढतो, म्हणजे आपल्यावरील कर्ज वाढू शकते. तसेच पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होऊन आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती खालावू शकते. त्यामुळे सोमवारी आणि विशेषतः श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुणे जे आहे ते टाळायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास असेल नसेल, श्रावणी सोमवारचं व्रत तुम्ही करणार असाल नसाल तरी सुद्धा तुम्हाला सोमवारी केस धुणं टाळायचं आहे. आता ज्या महिलांना मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तर अशा महिलांनी कोणताही दिवस असू द्या, कोणताही वार असू द्या, त्या दिवशी केस धुवायचे आहेत. मग तो श्रावणी सोमवार का असेना, पण जर तुम्हाला मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर पण बाकी काही प्रॉब्लेम नसेल तर सोमवारी केस धुणं टाळायचं आहे.
मग आदल्या दिवशी म्हणजेच रविवारी केस धुवायचे आहेत आणि मग सोमवारी फक्त पूजा अर्चा व्रत वैकल्याच्या काही गोष्टी तुम्ही करणार आहात त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की ब्रह्मचर्य पाळले जात नाही, मग श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी केस न धुता? तर शक्यतो तुम्ही श्रावणी रविवारी ब्रह्मचर्य पालन करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे श्रावणी सोमवारी साधी आपण आंघोळ जरी स्नान केलं तरी सुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.